सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता पाचवी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये संवाद लेखनाचा प्रश्न नेहमी विचारला जातो. त्यामध्ये बरेचदा पाऊस आणि छत्री यांचा संवाद लिहा अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. आज आपण पाऊस आणि छत्री यांच्यामधल्या अप्रतिम संवादाचं लेखन करणार आहोत. जर तुम्ही हा प्रश्न काळजीपूर्वक केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण या प्रश्नामध्ये नक्कीच प्राप्त होऊ शकतात. चला तर बघूया पाऊस आणि छत्री संवाद. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. प्रश्न: पाऊस आणि छत्री या दोघांमधील संवादाची कल्पना करा आणि लिहा, गुण 5. संवाद तुम्ही सहज सोप्या भाषेत लिहा. हा संवाद लिहिण्यापूर्वी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. संवादाला सुरुवात करूया. पाऊस: काय छत्रीताई, मजेत ना? छत्री: हो पाऊस दादा, मजेत मी. पाऊस: काय छत्रीताई, मी आलो आणि तुम्ही लगेच बाहेर निघाल्या. छत्री: तुझ्या अचानक येण्याने सगळे भिजतील म्हणून. संवादामध्ये पुढे पाऊस: पण माझ्या येण्याने तुला अर्थ आहे. छत्री: हो, तू आलास म्हणून मी आज अडगळीतून बाहेर आले. पाऊस आणि छत्री यांच्यामधल्या संवादामध्ये पुढे पाऊस: तुझ्यामुळे मला बरेचदा कुणाला भिजवता येत नाही. छत्री: पाऊस दादा, थोडा हळू बरसत जा, जोरात कोसळण्याने मोडेल ना मी. पाऊस: तुझे बरोबर आहे. छत्री: मग तरीही. पाऊस त्याच्यावर म्हणाला, माझ्या जोरात बरसण्याने सगळ्यांना उपयोग होईल. छत्री म्हणाली, हेही खरे आहे, तू आहेस म्हणून सृष्टी आहे. अशा तऱ्हेने आपण पाऊस आणि छत्री यांच्यामध्ये संवादाच्या विविध ओळी लिहू शकतो, पण संवाद हा अर्थपूर्ण असावा. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.